नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्रग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्ग मिळवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग पाहूया मेष राशीसाठी डिसेंबर 2025 महिना कसा असेल. मेष राशीच्या द्वितीय स्थानात हर्षल आहे. या स्थानावरून आपण धन, कुटुंब, वाणी, नेत्र या गोष्टी पाहतो. या स्थानात वक्री हर्षल असल्यामुळे अचानक धनाच्या उलाढाली होतील. पैशासंदर्भात गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा. डोळ्यासंबंधी त्रास उद्भवू शकतो, त्यामुळे काळजी घ्या. या राशीच्या तृतीय स्थानात गुरुचे भ्रमण होत आहे. 5 डिसेंबर रोजी गुरु सुखस्थानातून पराक्रम स्थानात भ्रमण करत आहे. गुरुला तृतीय स्थान फारसे योग्य नाही, तरी पण या काळात भावंडांकडून मान सन्मान व मोठेपणा मिळेल. मेष राशीचा जातक कोणतेही लिखाण करत असेल तर या लिखाणाला या काळात सुरुवात करावी. मेष राशीच्या सुखस्थानात कर्क रास येते. डिसेंबरच्या मध्यात आईच्या तब्येतीच्या तक्रारी उद्भवू शकतील, काळजी घ्यावी. या राशीच्या पंचम स्थानात सिंह रास उदित होत आहे. पंचम स्थान हे क्रीडा, शेअर, संतती, प्रणय यासाठी विचारात घेतो. डिसेंबरच्या मध्यात खेळाडूंसाठी चांगला योग आहे. संततीविषयी शुभ वार्ता ऐकायला मिळतील. या राशीच्या षष्ठ स्थानात कन्या रास उदित होत आहे. षष्ठ स्थानाचा बुध हा अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. नोकरीमध्ये त्रास होऊ शकतो. या राशीच्या सप्तम स्थानात तुळ राशीचे भ्रमण होत आहे. त्याचा स्वामी शुक्र हा अष्टमात आहे. शुक्राला हे स्थान योग्य नाही. वैवाहिक जीवनात मतभेद होण्याची शक्यता आहे. भागीदारीत व्यवसाय करायचा असेल तर विचारपूर्वक निर्णय घ्यावा. या राशीच्या अष्टम स्थानात वृश्चिक राशीचे भ्रमण होत आहे. त्याचा स्वामी मंगळ हा भाग्यात आहे, त्यामुळे विमा पॉलिसी यातून फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या नवम स्थानात धनु राशीचे भ्रमण होत आहे. या स्थानात रवी, मंगळ याची शुभ युती आहे. रवीला हे स्थान योग्य आहे. दूर प्रवास होण्याची योग आहे.
या राशीच्या दशम स्थानात मकर राशीचे भ्रमण होत आहे. त्याचा स्वामी व्ययस्थानात आहे. व्यवसाय धंद्यावर खर्च होण्याची शक्यता आहे. सर्व गोष्टींचे नियोजन करून पुढचे पाऊल उचलावे. मेष राशीच्या लाभस्थानात कुंभ राशीचे भ्रमण होत आहे व राहू ग्रह तिथे विराजमान आहे. राहूची कुंभ राशी ही मित्र राशी आहे. हे इच्छापूर्तीचे स्थान आहे. या स्थानात राहू असल्यामुळे मिश्र स्वरूपाचे फळ मिळू शकते. या राशीच्या व्ययस्थानामध्ये मीन राशीचे भ्रमण होत आहे व त्या स्थानात शनी नेपच्यून यांची युती झालेली आहे. ही युती फारशी चांगली नाही, पण मीन राशीचा नेपच्यून हा चांगला असतो. मीन राशीचा नेपच्यून ध्यानधारणा, आध्यात्मिक विद्या, गूढविद्या या गोष्टींसाठी चांगला मानला जातो. मेष राशीच्या लोकांनी गणपती उपासना करावी व ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. धन्यवाद. तर मंडळी, हे होते मेष राशीसाठी डिसेंबर 2025 नक्षत्र ज्योतिष भविष्य. नक्षत्र आणि ग्रह यांच्या आधारे आपल्याला फक्त एक दिशा मिळू शकते, परंतु शेवटी सर्व आपल्या कर्मावर अवलंबून असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. मी सौ कल्याणी कुलकर्णी, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.